प्रश्न पहिला, आशाच्या तीन मुख्य भूमिकांची यादी करा. त्याचं उत्तर आहे, पहिलं, आरोग्य सेवा देणारी. दुसरं, सामाजिक स्तरावर सार्वजनिक आरोग्याची काळजी घेणारी. तिसरं, एक कार्यकर्ती जी लोकांना अधिकाराविषयी अधिक जाणीव करून देते आणि आरोग्य सेवा प्राप्त करून घेण्यासाठी लोकांना प्रेरित करते. प्रश्न दुसरा, आशाने आपल्या कार्यक्षेत्रात राबविण्यास योग्य अशा 5 कार्यक्रमांची यादी लिहा. त्याचं उत्तर आहे, पहिलं, गृहभेटी देणे. दुसरं, ग्राम आरोग्य आणि पोषण दिवसात सहभागी होणे. तिसरं, आरोग्य केंद्राचा दौरा. चौथं, ग्राम पातळीवर सभेचे आयोजन करणे. पाचवं, नोंदी तयार करणे, नोंदी ठेवणे. प्रश्न तिसरा, शिशु जन्मलेल्या घरी जाताना पहिली कोणती गोष्ट केली पाहिजे? योग्य पर्यायावर बरोबर अशी खूण करा. पहिलं, परिस्थिती समजण्यासाठी माहिती एकत्र करणे. दुसरं, आईला बाळाच्या देखभालीविषयी सूचना देणे. तिसरं, बाळाचे परीक्षण करणे. त्याचं उत्तर, परिस्थिती समजण्यासाठी माहिती एकत्र करणे हे उत्तर आपलं बरोबर आहे. दुसरं, प्रश्न क्रमांक 4, आशाला कार्य करताना कोणती मूल्ये मार्गदर्शन करतील? योग्य पर्यायावर बरोबर अशी खूण करा. पहिलं, प्रत्येक व्यक्तीशी सारखेच वर्तन करणे. दुसरं, लोकांच्या परंपरा आणि विचार यांचा आदर करणे. तिसरं, आदर्श व्यक्ती बनणे. चौथं, वरील सर्व घटक. आपलं उत्तर वरील सर्व घटक हे बरोबर आहे. प्रश्न पाचवा, आरोग्य सेविकेकडून प्रसूतीपूर्व देखभाल सेवा दिल्या जातात तो दिवस कोणता? त्याचं उत्तर आहे ग्राम आरोग्य आणि पोषण दिवस. प्रश्न सहावा, आपल्या गावात ग्राम आरोग्य आणि पोषण दिवस VHND किती वेळा आयोजित केला जातो? त्याचं उत्तर आहे महिन्यातून एक वेळा. प्रश्न सातवा, ग्राम आरोग्य आणि पोषण दिवस कोठे भरविला जातो? त्याचं उत्तर आहे अंगणवाडी ऑब्लिक एकात्मिक बाल विकास आरोग्य केंद्रावर. प्रश्न आठवा, ग्राम आरोग्य आणि पोषण दिवसासाठी आशाने आरोग्य सेविकेशिवाय आणखी कोणाशी संपर्क करावा? त्याचं उत्तर आहे अंगणवाडी सेवक.
प्रश्न पहिला, सामुदायिक आरोग्यासाठी योजना तयार करत असताना आशा कोणत्या ग्रामीण समितीला सहाय्य करू शकेल? त्याचं उत्तर आहे ग्रामीण आरोग्य स्वच्छता आणि पोषण समिती. प्रश्न दुसरा, ग्रामीण आरोग्य स्वच्छता आणि पोषण समितीचे सदस्य कोण कोण असतात? त्याचं उत्तर आहे पंचायत प्रतिनिधी, आशा, आरोग्यसेविका, अंगणवाडी सेविका, समाज पातळीवर कार्य करणारी महिला मंडळे, हातपंप मेकॅनिक, स्वयंसहायता बचत गटाचे प्रतिनिधी, मनरेगा समन्वयक, त्या गावात राहणारे शाळेतील शिक्षक, तसेच समाजातील इतर सदस्य, विशेषतः महिला आणि वंचित वर्गातील लोक. प्रश्न तिसरा, ग्राम आरोग्य आणि पोषण दिनासाठी भाग घेण्यासाठी पंचायत समिती सदस्यांना प्रोत्साहन दिले पाहिजे. बरोबर का चूक ते लिहायचं आहे. त्याचं उत्तर आहे बरोबर. प्रश्न चौथा, ग्रामीण आरोग्य स्वच्छता आणि पोषण समितीची मुख्य कार्य कोणती? त्याचं उत्तर आहे स्वच्छता आणि आहारविषयक जागरूकता करणे. दुसरं, मिळणाऱ्या आरोग्य सेवांची देखभाल करणे. तिसरं, गावाविषयीची माहिती ऑब्लिक संख्याविषयक माहिती जमविणे व वर कळविणे. चौथं, गावासाठी आरोग्य योजना आखणे, त्यांचा पाठपुरावा करणे. सहा, पिण्याच्या पाण्याच्या सुविधांमध्ये सुधारणा करणे आणि गावांची स्वच्छता वाढवणे. सात, आरोग्यावर परिणाम करणाऱ्या सामाजिक घटकांत सुधारणा करणे. प्रश्न पाचवा, ग्राम आरोग्य आणि पोषण दिनासाठी आशाने कोणाला प्रोत्साहित करावे? त्याचं उत्तर आहे गर्भवती महिला, प्रसूतीनंतरच्या देखरेखीसाठी महिला, लसीकरणासाठी मुले, वाढीवर लक्ष आवश्यक असणारी मुले, कुपोषित मुले, डॉट्स उपचार पद्धती घेत असणारे क्षयरोगी, हिवतापाची लक्षणे असणाऱ्या व्यक्ती, आजाराने त्रासलेल्या व्यक्ती, विवाहित जोडपी ज्यांना गर्भनिरोधक सेवांची गरज आहे.
प्रश्न 6, जर कोणी गर्भवती महिला ग्राम आरोग्य आणि पोषण दिनाला येण्यासाठी संकोच करत असेल तर आशाने काय केले पाहिजे? योग्य पर्यायापुढे बरोबर अशी खूण करा. पहिलं, दुर्लक्ष करावे. दुसरं, आरोग्य सेविकेकडे तिची तक्रार करावी. तिसरं, तिला ग्राम आरोग्य आणि पोषण दिन कार्यक्रमाला घेऊन जावे. त्याचं उत्तर आहे तिला ग्राम आरोग्य आणि पोषण दिन कार्यक्रमाला घेऊन जावे. केस स्टडी ए. तुम्ही सुकुना पंचायतीची आशा आहात. खेडेगावात एका गर्भवतीचा मृत्यू झाला आहे. अशा प्रकारचे मृत्यू कसे वाचविता येतील यासाठी ग्रामीण आरोग्य, स्वच्छता आणि पोषण समितीची बैठक बोलावली आहे. आपत्कालीन समितीत वाहन मिळणे व वाहन उशिरा येण्याच्या अडचणीवर मात करण्याबाबत चर्चा होणार आहे. निवडून आलेल्या सरपंचांनी आशाला सांगितले की गर्भवती महिलांचे मृत्यू कमी करण्यासाठी त्यांना एक योजना बनवायची आहे. प्रश्न पहिला, चांगली योजना बनवण्यासाठी तुम्ही त्यांना कोणत्या प्रकारची माहिती द्याल? त्याचं उत्तर, गावातील गर्भवती महिलांची संख्या, प्रत्येक गर्भवती महिलेच्या प्रसूतीची योजना, अधिक जोखमीच्या माता गर्भवती महिलांची संख्या, जवळच्या ग्रामीण आरोग्य केंद्र व प्राथमिक आरोग्य केंद्रातील सुविधा आणि त्यांचे संपर्क क्रमांक, ज्या ठिकाणी विशेष सेवा आहेत, ज्या ठिकाणी शस्त्रक्रियेद्वारा प्रसूती करण्याची सोय आहे, ज्या ठिकाणी संकट काळात रक्त देण्याची सोय आहे असे आरोग्य केंद्र, तातडीच्या वैद्यकीय मदतीसाठी वाहतुकीच्या सोयींची माहिती. प्रश्न तिसरा, रुग्णवाहिकेची सेवा फुकट असते की त्यासाठी पैसे द्यावे लागतात? त्याचं उत्तर आहे निःशुल्क, फुकट सेवा. प्रश्न चौथा, आशा डायरी तुम्हाला तुमच्या कामाच्या नोंदी ठेवण्यासाठी मदत करते. याशिवाय अन्य कोणती माहिती त्यातून मिळते? त्याचं उत्तर आहे आशा डायरीमुळे नोंदी ठेवण्याशिवाय लाभार्थी, कार्य आणि सेवा शुल्क यांची माहिती मिळण्यास मदत होते. अशीच माहिती मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. Thank you.